शिवसेना वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांचा कार्यकर्त्यांसह मनसेमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. शिवसेना उबाठा गट वाहतूक सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांनी आपल्या आता पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करत आपले सहकारी तालुका उपाध्यक्ष उमेश गंगाधरे, मनसे माजी उपजिल्हाध्यक्ष पंकज शहा यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी मनसे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत आज शिवतीर्थावरती जाहीर पक्षप्रवेश केला आहे. जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी राज ठाकरे यांच्या झालेल्या मेळाव्यानंतर मनसेच्या जुन्या पदाधिकारी कार्यकर्ते यांना परत फिरारे पाखरांनो अशी साथ दिल्याने आणि माजी नगरसेविका तथा संपर्क प्रमुख स्नेहल जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून हा पक्षप्रवेश करण्यात आला आहे. तरुणांना रोजगार आणि गाव तिथे शाखा काढून मनसे वाढवण्यासाठी प्रयत्न करणार, त्यासोबतच पक्षप्रवेशामुळे आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये मनसेची ताकद वाढवणार असल्याचं या ठिकाणी दिलीप पाटील यांनी म्हटलं आहे. तर यावेळेस मनसे शहर अध्यक्ष सुदेश संसारे, छाया शिंदे, शहर संघटक नितीन पाटील आणि पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, प्रकाश मनोरे यांच्यासह अनेक मनसे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
साहेबांनी मला दुसऱ्यांदा बोलावून संधी दिलेली आहे. मी आज मनसेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मी तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न करील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक गावामध्ये शाखा काढण्याचा प्रयत्न मी पहिले सुद्धा केले होते, अशी शाखा आता पण गाव तिथे शाखा हा माझा काम राहील. आणि त्याच्यासोबत माझी जुनी जी टीम होती ते सर्व सहकारी परत माझ्याशी जुळलेले आहेत. आणि या जोमानी जिथं आता मनसेचे काम तिथं कमी राहिलेले आहे, तिथं आता जोमानी चालू होईल हे तुम्हाला सांगू शकतो.